हाय हॅलो, मी मनीषा. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आता मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली, मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज मस्तपैकी शेवभाजी आणि पोळ्या बनवणार आहे मी. तर चला आता मस्तपैकी शेवभाजी बनवून घेते. तर चला,
कढईत मस्त तेल टाकून जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी दिली. मस्त मसाले टाकले मी. त्यानंतर मस्तपैकी कांदा, लसूण, आलं, टमाटो पेस्ट करून घेतली, त्यात मस्तपैकी मिक्स केली. तर बघा मस्तपैकी आता तेल सुटेपर्यंत परतून घेते. तर बघा किती मस्त मसाल्याला तेल सुटायला लागले आपल्या थोडं थोडं. बघा किती मस्त तेल सुटलंय. तर चला आता आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकून बघा मी मस्तपैकी किती तरी आली माझ्या भाजीला. शेव नाही टाकली, शेव मी लागल तेव्हा टाकून घेणार आहे, कारण की आता लगेच जेवण करायचं नाही त्यामुळं. तर चला आता मस्तपैकी कामावरती.
शेवभाजी आणि पोळ्या बनवून झाले. भांडे पण घासायचे. मी आता मस्तपैकी भांडे घासून घेते स्वयंपाकाचे मस्त. मग त्यानंतर जेवण वगैरे करू, मग आवरते.
चला आता मस्त भांडे घासून घेते पटपट. भांडे थोडीचे, त्यांचा कामाचा टिफिन वगैरे, स्वयंपाकाचे भांडे असतात. तर मला अधूनमधून खोकला पण येत होता. खोकला म्हणजे माझा अजून आवाज बसलेलाच आहे, पण आज बनवला आहे व्हिडिओ. तर घासून झाले मस्तपैकी भांडे धुवून घेते. भांडे धुवून आवरले का मग कामच आवरलं. मग काय फक्त जेवायचे भांडे राहते. चला आता घेते राहिलेले भांडे धुवून.
मस्तपैकी आता किचन पण साफ करून घेतलाय.
आज माझे भांडे वगैरे घासून झाले बघा, मस्त किचन वगैरे आवरून घेतलाय मी. आता मस्तपैकी तिघं आम्ही जेवण करून घेतो, कारण की मला गोळ्या घ्यायच्या आहे. आज थोडंसं बरं वाटतंय, बरं वाटतं असं म्हणते आणि थोड्या वेळाने झोपायला गेलं का असा खोकला येतो का प्रमाणच नाही, तोंडात जीभ पण राहत नाही, असं होऊन जातं. तर चला आता मस्तपैकी गोळ्या घेऊन आराम करते, आधी जेवण करतो. झालं, परत जेवणाचे भांडे वगैरे पण घासून घेतले आणि थोडा वेळ बसले होते इथं. ते बघताय मोबाईल, पप्पा गेले वाटतं बाहेर, अजून मम्मी काय आल्या नाही. तर आज पण आवाज थोडा वेगळा येतोय, पण आज बऱ्यापैकी आवाज निघतोय, त्यामुळं म्हटलं आज व्हिडिओ बनवू, कारण की कंप्लीट आठ दिवस झाले तशी मी आजारी आहे. तर बघू उद्यापासून डेली ब्लॉग येतील आपले असं वाटतं मला, पण बघू आता तब्येत तशी साथ देईल तसे ब्लॉग बनवत जाईल मी. तर चला आता मस्तपैकी जेवण वगैरे पण झालं, काम पण आवरलं आहे. मम्मी तर येतील मम्मी पण. आता वाजले साडेसात वाजले, साडेसात वाजता माझं सगळं आवरलं आहे, कारण की मला गोळ्या वगैरे घेऊन आराम करायचा आहे थोडासा, कारण की मी ना सकाळी मला भूकच लागली नाही, मी जेवणच केलं नाही. डायरेक्ट अडीच वाजता जेवण केलं, अडीच वाजता गोळ्या औषध घेतले, त्याच्यामुळे मला कसं तरी होतं आहे. नंतर अडीच वाजता गोळ्या औषधं घेतले, मला एक तर झोपच आली नाही आणि नेमकं झोप लागली आणि हे घरी आले, त्यामुळं काही मला झोपायलाच भेटलं नाही. गोळ्या घेतल्यावर मला आता क म्हणजे कसं तरी होतं आहे. तर मी आता मस्तपैकी गोळ्या घेते. गोळ्या घेत नाही कारण की आता दोन अडीचला घेतलं आहे, फक्त औषधच घेणार आहे आता. मस्तपैकी झोपून घेणार आहे, कारण की सकाळच्याच गोळ्यांचंही झालं नसेल, आरामच नाही केला मी गोळ्या घेतल्यावर, त्यामुळे मला त्रास होतोय. आता मस्त औषध घेते आणि झोपून घेते, गोळ्या नकोच आजच्या दिवस, सकाळी घेता येतील. तर चला भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.